त्याच्यामध्ये काय म्हटलंय की बांधकाम
बिना नजर railway काय फुकट आला का आमच्या?
आम्ही कोण सांगायचं? तुम्हाला सांगू का त्यांना सांगू का त्या मॅडमला सांगू, कोणाला सांगू? सगळे हात वर करतात.
डहाणू वाणगाव येथे railway फाटक ओलांडत असताना कित्येक निष्पाप लोकांचे बळी गेले. त्यानंतर अखेर शासनाला जाग आली आणि palghar जिल्ह्यातील डहाणू वाणगाव येथे railway उड्डाणपूल बांधण्यात आले आहे. रेल्वेकडून उड्डाणपूल बांधण्यात आल्यानंतर ग्रामस्थ, शेतकरी, कामगार वर्ग, शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक तसेच तेथे असलेल्या बँक तसेच तेथील वाणगाव, चाचणी, बावळा या गावातील लोकांनी आनंद व्यक्त केला. पण ते म्हणतात ना, एक संकटाशी सामना केला का दुसरं संकट डोकं वर काढतच असतं. तसंच तेथील ग्रामस्थ नागरिकांसोबत झालं. दुसरी अडचण लगेच निर्माण झाली, ती म्हणजे पूल बांधून सात ते आठ वर्ष झाली तरी पण त्या पुलाखाली दुकानदार, रस्त्यांवर वाहनांची कोंडी, लहान टपरीवाले, हातगाडीवाले तसेच जुनी घरे असल्यामुळे तेथून जाताना अडचणी निर्माण होत होत्या. त्याचा त्रास शेतकरी, कामगार, शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक यांना होत होता. ती जागा वाणगाव ग्रामपंचायतीची होती. वाणगाव ग्रामपंचायतीने काही लोकांना शेड टाकून दिले होते तर काही लोकांनी अतिक्रमणे केली होती. त्यानंतर आता ग्रामपंचायतीने ह्या लोकांना कित्येक वेळा नोटीशी देऊन सुद्धा ते लोक जुमानत नव्हते, त्यामुळे तेथून जाताना त्रास होत होता. अखेर काल चार मार्चला ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान यांनी कलेक्टर, प्रांत अधिकारी, तहसीलदार यांना पत्रव्यवहार करून जर हे लवकरात लवकर जागा मोकळी केली नाही तर आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळे त्यांच्या पत्राची काल त्वरित लगेच दखल घेऊन दुकानावर बुलडोझर चालवण्यात आले. परंतु दुकानावर बुलडोझर लावण्याच्या अगोदर दुकानदारांना कोणत्याही प्रकारची नोटीस न दिल्यामुळे दुकानदारांची एकच तारांबळ उडाली. दुकानदारांना नोटीस न दिल्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यामुळे सर्व तेथील लोकांनी एकत्र येऊन काम बंद करण्यासाठी विनंती केली. त्यानंतर काम बंद करण्यात आले होते, परंतु आज सकाळपासून पुन्हा तोडण्यास सुरुवात केली आहे. पण ज्यांनी दुकानं railway उड्डाण पुलामध्ये गेली आहेत, पण ज्यांची दुकानं railway उड्डाण पुलाखाली गेली आहेत त्यांना शासनाने नुकसान भरपाई देणार असे सांगितले होते, पण अजूनपर्यंत त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही असे तिथे काही दुकानदार बोलत होते. तसेच काही दुकानांना नुकसान नुकसान भरपाई मिळाली आहे.
पण तसेच काही दुकानांना नुकसान भरपाई मिळाली आहे तर काही दुकानदारांना अजूनही नुकसान भरपाई मिळाली नाही. आता या कारवाईनंतर तेथील ग्रामस्थांना, नागरिकांना तेथून जाताना अडचणी निर्माण होणार नाही. त्यामुळे या कारवाईमुळे नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu, Vangaon.
यांनी पैसे दिलेले आहेत, शासनाला जमा केलेले आहेत.
किससे कहू मॅडम सर?
ज्यांच्याकडे जमा केले त्यांचे आदेश आहेत की हे आता जे आहेत त्यांचे आदेश झालेले. तुमच्या पैशासाठी तुम्हाला काय करावं लागेल? एस डी एम ऑफिस आहे का तिथे?
गेले ते कधी सकाळपासून गेले. मग कोणी नाही फोन उचलत.
नाही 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 फोनवर नाही तर भेटावं लागेल.
मी काय म्हणतो साहेब, आमच्या यांच्या दोघांच्या बिन
गेलेत ना.
तुमचा आहे तुमचा काय कागद कुठल्या?
मी काय म्हणतो, आम्हाला नोटीस नाही दिली ना सर.
नोटीस द्यायची गरज नसते याच्यामध्ये.
का पेमेंट नाही दिलं आम्हाला तर रोज जातो आम्ही, रोज चपले घासतो.
नाही नाही तुम्हाला तिथं जावं लागेल तिथं. नाही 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 आम्ही त्याच्यावर मीटिंग पण घेतली.
हा, आम्ही रोज चपले घासतो.
हे ऐका ऐका, हे हँडओव्हर झालेली आहे जागा, तर याच्यामध्ये तुम्हाला अडव इथे अडवता येणार नाही. तुमची काय अडचण असेल ना तिथे मांडावं लागेल.
पण तिथेच आहे, सकाळपासून बसले ते सर. अजून अडीच वाजेपर्यंत येतील म्हणून येतील.
दाखवता तुम्ही बघा, आम्ही कोणाला सांगायचं?
आम्ही तुमच्या कारवाईविषयी मी काही बोलत नाही, पण किमान तुमचं काहीतरी चॅनल असेल का नाही?
तुम्हाला सांगू का त्यांना सांगू का त्या मॅडमला सांगू, कोणाला सांगू? सगळे हात वर करतात. आम्हाला टाइम द्या ना, जास्त टाइम.
आठ दिवस पहिले नोटीस देणं, दोन तास पहिले सांगणं, खाली करणं, काहीतरी पद्धत आहे की नाही?
हा टाइम तर मागत नाही, एक दिवस टाइम मागा, दोन दिवस टाइम द्या, टाइम तर द्या कम से कम.
जेसीबी आणला आणि तोडून टाकला असं होतं का?
अर्ध्या लोकांचं दुकान पण बंद आहे, अर्ध्या लोकांचं दुकान बंद आहे. मग असं
दुकानं पण काही काही दुकानं पण
हे केल्यावरती आमचं पोट भरणार आहे.
आमच्या माणसांना तिथे प्रांत ऑफिस मध्ये बसवून ठेवलाय तुम्ही लोकांनी. माझा नवरा सकाळपासून तिथे बसला आणि इथे तोडायला घेतला तुम्ही. नोटीस दिली का आम्हाला? तुम्ही लोक सांगताय ग्रामपंचायत ग्रामपंचायत सांगताय
आम्हाला त्याच्याविषयी काय माहिती नाही.
पण पण ते तुम्हाला सांगतात ना, तुमच्याकडे बोट दाखवतात,
नोटीस नाही दिली म्हणून. नाही, आम्ही तोडणार नाही.
तुम्ही साहेब, मी काय म्हणतो,
नाही
ऐका
त्यांना
ते तुमच्याकडे बोट दाखवतात, आम्ही
नाही,
बोलवा ना इथे,
कोणाला सांगायचं?
आम्ही तोडणार नाही. दुकानाला हात लावू देणार नाही.
त्यांना बोलवा इथे.
एवढ्या वर्ष मी सरकारी केली का इथे?
ते स- ते पळापळ करतात.
आमच्याकडे काय नाही त्याचे, आम्ही
मग नाही, तुम्ही जबरदस्ती नाही करू शकत ना आमच्या.
तुम्ही बरोबर आहे, ती ऑथॉरिटीला पुढे करा ना, त्या ऑथॉरिटीला पुढे करा.
मग तुम्ही तुमच्या तुमच्या जोरावर जवळ समोर तुमच्या जोरावर ते पुढे येतात,
सकाळपासून माझा नवरा प्रांत ऑफिस मध्ये अडकून ठेवलाय त्याला.
मग त्यांना सांगा तुम्ही तसं.
आता देतो पैसे, आता देतो पैसे.
आम्हाला आम्हाला काय म्हणलं ना तुम्ही, त्या- आम्हाला एक एक दिवस दोन दिवस टाइम द्या ना आम्हाला.
अतिक्रमण काय पोलिसांकडे असते का?
अतिक्रमण नसते तर आम्ही पुढे काय बोलतो?